मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी, तळेगाव आणि विरुड रोंघे परिसर जलमय झाला आहे. गावातील मुख्य रस्ते, गल्लीबोळ पाण्याखाली गेले असून रस्त्यांवरील नदीसारखा पाणी प्रवाह सुरू आहे. पाण्याची व वाहनांची ये जा पूर्णपणे ठप्प झाली आहे. शेती क्षेत्रात पाणी साचल्याने सोयाबीन व कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही घरांमध्ये पाणी शिरल्याने कुटुंबांना घराबाहेर हलावे लागले आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांचे हाल वाढले आहेत. अंजनसिंगी परिसरातील नदीकाठी असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतात नदीचं पाणी शिरून नैसर्गिक आपत्ती आली आहे. maharashtra सरकारने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना प्रति एकर 40,000 रुपयांची मदत द्यावी अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केली आहे. ग्रामस्थांनी सांगितले की अशा प्रमाणात पाण्याचे साचण्याची घटना यापूर्वी क्वचितच घडली होती. पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच तालुका अंजनसिंगी, तळेगाव, धामणगाव तालुक्याला फटका बसला आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. नदीकाठी असणाऱ्या गजानन पुनसे, गंगाधर पुनसे, रवींद्र पुनसे, ज्ञानेश्वर वैद्य असे अनेक नदीकाठी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नदीचं पाणी जाऊन नैसर्गिक आपदा आली आहे. maharashtra सरकारने लवकरात लवकर पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना एकरी 40,000 रुपये मदत जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी क्रांतिकारी शेतकरी संघटनेची मागणी आहे. maharashtra 24 करिता सचिन करडे, Amravati.